भगवंताच्या भक्तीत रंगून जाऊ, त्याच्या गजराने अंतःकरण सावरू. भागवत कथा म्हणजे श्रीकृष्णाची माया, जीवनभर आपल्याला सद्बुद्धी देऊ. गोदावरीच्या पवित्र तीरावर संपन्न झालेला श्रीमद भागवत कथा सोहळा भक्तिरसाचा एक अद्वितीय अनुभव होता. हा केवळ प्रवचनांचा कार्यक्रम नव्हता, तर भक्तीच्या सागरात चिंब भिजवणारा एक आध्यात्मिक उत्सव होता. या पर्वाचे प्रमुख आकर्षण होते भागवत भूषण ज्योतिषाचार्य पंडित अतुल शास्त्री भगरे गुरुजी.
आपण काय म्हणतो? श्रीमद भागवत. श्रीमद शब्द का बरं लागला? कधी विचार केलाय? श्रीमद रामायणाला लागत नाही, श्रीमद वेदांना देखील लागत नाही. श्रीमद शब्द फक्त दोनच ग्रंथांना लागतो का? विचार केला पाहिजे की श्रीमद शब्द दोनच ग्रंथांना का लागतो? पहिला शब्द लागतो श्रीमद कशाला? श्रीमद भगवद गीता सुपनिषत्सु, आहे की नाही? म्हणजे कशाला लागला? भगवद्गीतेला श्रीमद शब्द लागला. आणि दुसरा श्रीमद शब्द फक्त श्रीमद भागवताला लागला का? त्याचं कारण सांगतो. एक म्हणजे प्रत्यक्ष परमात्म्याने आपल्या मुखातून सांगितली आहे हे 700 श्लोक 18 अध्याय, म्हणून त्या ग्रंथाला आपण म्हणतो श्रीमद भगवद गीता. आणि दुसरं, प्रत्यक्ष भगवंत शब्द रूपाने या ग्रंथामध्ये अवतीर्ण झालेले आहे, म्हणून याला श्रीमद शब्द लागतो. हे प्रत्यक्ष भगवंताचं स्वरूप आहे, नामरूप आहे, शब्द रूप आहे.
त्यांच्या सुसंवादपूर्ण शैलीने, प्रगाढ ज्ञानाने आणि भक्तीने ओतप्रोत भरलेल्या वाणीतून प्रकट होणाऱ्या श्रीकृष्ण लीलांनी संपूर्ण सभागृह भक्तिरसात न्हावून निघाले.
दररोज त्यांच्या तोंडून श्रीकृष्णाचे चारित्र्य, भक्त प्रल्हादाचा धैर्य, ध्रुवाचे अखंड तप, गोपिकांचे निखळ प्रेम आणि श्री राधाकृष्णाचा परमानंद हे सर्व प्रसंग भाविकांच्या हृदयाला स्पर्शून गेले. त्यांच्या भाषणातून श्रद्धेचा नवा दीप प्रत्येकाच्या अंतकरणात प्रज्वलित झाला. या कथासत्रात अनेक मान्यवरांची उपस्थिती कार्यक्रमाची शोभा वाढवणारी ठरली. विशेषतः परमपूज्य श्रीमद जगद्गुरू शंकराचार्य हम्पी विरूपाक्ष ज्यांच्या आशीर्वादामुळे संपूर्ण यज्ञकार्य अधिक पावन ठरले.
जय राम जय जय राम.
परमपूज्य श्री गणेश्वर शास्त्री द्रविड महाराज ज्यांच्या अभ्यासपूर्ण विचारांनी आणि भाषणांनी कथा अधिक समृद्ध झाली. या आध्यात्मिक दिग्गजांच्या उपस्थितीने भागवत कथा हा सोहळा केवळ कथा न राहता ती एक जीवनदायी अनुभूती ठरली. याच कथासत्रात सुप्रसिद्ध सिने अभिनेता श्री मनोज जोशी यांनी विशेष उपस्थिती नोंदवली. त्यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. एक कलाकार म्हणून नव्हे तर एक भाविक म्हणून त्यांनी हा सोहळा अनुभवला. ही बाब विशेष उल्लेखनीय होती.
मी आज पिढ्यांचं सगळं वर्णन ऐकलं, म्हणजे दाजी महाराजांचेही वडील आणि त्यांचे काका देखील, त्यांच्यापासून ही जी परंपरा चालत आलेली आहे ती मला असं वाटतं की आता आमच्या <clears throat> Umesh गुरुजींनी तर त्याचं आता वटवृक्षातच रूपांतर केलेलं आहे. आणि तीच परंपरा पुन्हा त्यांच्या पुढच्या पिढीमध्ये सुद्धा, म्हणजे अवधूत महाराज असतील, अवधूत महाराजांचे चिरंजीव मला असं वाटतं की ते सुद्धा हीच परंपरा पुढे चालवतील. असं फार क्वचित घराणं पाहायला मिळतं.
हा जन्मोत्सव म्हणजे केवळ एक उत्सव नव्हता, तर भक्तिरसाचा महासागर होता. श्रीमद भागवत कथा हे त्या महासागराचे हृदय होते, जिथे भक्ती, ज्ञान आणि सत्य यांचा त्रिवेणी संगम अनुभवल्यागत प्रत्येक भाविकाचे अंतकरण न्हालं.